मिठाई वाटण्यासाठी तयार राहा. 2 फेब्रुवारी वसंत पंचमीला या सहा राशी होणार गडगंज श्रीमंत. 2 फेब्रुवारी वार रविवार वसंत पंचमी. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या सहा राशीवाल्यांचे म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी बनत असलेल्या दिव्य दुर्लभ महाशुभ संयोग, महालक्ष्मी योग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग यामुळे 12 राशींमधून 6 राशीवाले होतील धनाचे मालामाल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2 फेब्रुवारी म्हणजे रविवार बनत असलेल्या योगामुळे 12 राशींमधून 6 राशीवाल्यांचे नशीब हे चमकणार आहे. हे स्वतः माता लक्ष्मी या वसंत पंचमीच्या दिवशी या 6 राशीवाल्यांच्या घरी येणार आहेत, ज्यामुळे या 6 राशीवाल्यांच्या जीवनात येणार आहे अपार श्रीमंती, ज्यामुळे या 6 राशीवाल्यांचे जीवन बदलणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या 6 राशी भाग्यशाली राशींबद्दल, ज्यांना वसंत पंचमीच्या दिवशी मिळणार आहे माता लक्ष्मीचा आशीर्वाद, त्यामुळे त्यांना मालामाल होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. कोणत्या आहेत त्या 6 राशी हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्ष तिथी पंचमी तिथीला वसंत पंचमी साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी वसंत पंचमी 2 फेब्रुवारी म्हणजेच वार रविवार आहे. यावर्षी वसंत पंचमीला अनेक शुभ योग बनत आहेत. या दिवशी भक्तांवर माता सरस्वतीची कृपा होते. माता सरस्वतीच्या कृपेने कला, शिक्षण, साहित्य, संगीत या क्षेत्रात अपार सफलता प्राप्त होते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी वसंत पंचमीला शुभ संयोग बनत असल्याने माता सरस्वतीसोबत माता लक्ष्मी देखील तुमच्यावरती अधिक प्रसन्न राहणार आहे. या दिवशी तुम्ही माता सरस्वतीची विधिवत पूजा करून माता सरस्वतीला नैवेद्य अर्पण केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असे देखील सांगण्यात आले आहे. चला तर मग जाणून घेऊया या भाग्यशाली 6 राशींबद्दल. त्यातली पहिली भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. वसंत पंचमीच्या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्यावर अधिक प्रसन्न होणार आहे. हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला राहणार आहे. या दिवशी तुम्हाला धनलाभाचे देखील योग बनत आहेत. तसेच दाम्पत्य जीवनात सुधार होऊ शकतो. याचबरोबर अचानक धनलाभ देखील तुम्हाला या काळामध्ये होऊ शकतो. या काळात कुटुंबात सुखशांती राहील. तसेच डेकोरेशन, गारमेंट, आभूषण, प्रशासन, कम्युनिकेशन यासंबंधी कामाशी लोकांना अपार सफलता मिळणार आहे. याचबरोबर या दिवशी तुम्हाला मोठ्या आनंदाची देखील बातमी मिळू शकते. सिंह राशीवाल्यांना वसंत पंचमीचा दिवस तुमच्यासाठी खूप अत्यंत लाभदायक राहील.
या काळात तुम्ही घर तसेच वाहन देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर प्रॉपर्टीसाठी सुद्धा हा काळ अतिशय उत्तम राहणार आहे. दुसरी भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशी वसंत पंचमीच्या दिवशी धनाची देवता माता लक्ष्मी अपार कृपादृष्टी तुमच्यावर बनणार आहे, ज्यामुळे धनलाभाची प्राप्ती होईल. त्याचबरोबर व्यापार करणाऱ्यांना या काळात व्यापारात अधिक मुनाफा देखील होऊ शकतो. तसेच व्यवसायात वृद्धी होताना दिसेल. सोबतच तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्याची संभावना देखील होत आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना नोकरी पदोन्नतीसोबत वेतनवाढ देखील होणार आहे. त्याचबरोबर विदेशात नोकरी करणाऱ्यांची इच्छा असणाऱ्यांना या काळात विदेशात नोकरी प्राप्तीचे देखील योग बनत आहेत. त्याचबरोबर एखाद्या आनंदाची बातमी देखील त्यांना मिळू शकते. तुम्हाला या काळामध्ये तुमच्या भौतिक सुखांमध्ये या काळात वाढ होताना दिसेल. त्याचबरोबर संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना या काळामध्ये संतान प्राप्तीचे सुख मिळू शकते. तिसरी भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीवाल्यांची धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्यावर खूप मेहरबान असणार आहे. हा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये मान सन्मान आणि प्रतिष्ठेत देखील या काळामध्ये वाढ झालेली दिसून येईल. तसेच समाजात तुमचे प्रशंसा देखील केली जाईल. या काळात तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील. तसेच भौतिक सुखात वाढ होताना दिसेल. धनलाभाचे योग देखील बनत आहेत. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच व्यापारात वृद्धी होईल. सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होईल. या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल. तसेच व्यापार करणाऱ्यांना व्यापारात एखादी मोठी डील देखील मिळू शकते. यामुळे तुम्हाला त्यातून मोठा फायदा होताना दिसेल. हा काळ तुमच्यासाठी खूप लाभदायक असणार आहे. त्याचबरोबर मुलांसाठी सुद्धा हा काळ चांगला राहील. या काळात तुम्ही वाहन खरेदी करू शकता. चौथी भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीवाल्यांना वसंत पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मी कृपा बरसवत आहे. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमच्या आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा अधिक मजबूत झालेली दिसून येईल. तसेच अडकलेली तुमची सर्व कामे या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील. मित्रांसोबत भेटणं, बोलणं खूप जास्त प्रमाणात होईल. तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरणही राहील. तुमच्या जीवनसाथीची पूर्ण साथ तुम्हाला या काळामध्ये लाभताना दिसेल. तसेच तुमच्या मधुर मधुरवाणीतून तुमची सर्व कामे सफलतापूर्वक पूर्ण होतील. धनाची देवी माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यासाठी खूप चांगला दिवस साबित होईल. तुमचे कुठे अडकलेले धनसुद्धा तुम्हाला या काळामध्ये परत मिळू शकते.
पाचवी भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीसाठी वसंत पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मी तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणणार आहेत. त्याचबरोबर तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ राहणार आहे. तसेच माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. तसेच धनाशी संबंधित अनेक प्रकारचे लाभ तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होणार आहेत. तसेच माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येत आहेत, त्यामुळे आता तुमच्या सर्व समस्या दूर होणार आहेत आणि तुमच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. या काळात सुधारणा देखील झालेली दिसेल आणि तुमचे जीवन सुखमय होईल. तसेच व्यापार करणाऱ्यांना व्यापारामध्ये अधिक मुनाफा होईल. सोबत नोकरी करणाऱ्यांना नोकरी संबंधित एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेने करण्यात आलेले हे सहा राशीवाले तुमच्या जीवनात आता आनंदाचे भांडार येणार आहेत. अनेक प्रकारचे सफलता या काळामध्ये तुम्हाला प्राप्त होताना दिसणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन बदलणार आहे. आता शेवटची सहावी भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीवाल्यांना या काळात नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल, कारण ग्रहांची चाल तुमच्या पक्षात आहे. त्यामुळे व्यापाराच्या क्षेत्रात तुम्हाला मनासारखी सफलता प्राप्ती होऊ शकते. नोकरी करणाऱ्या नोकरी बदलण्याचा विचार जर तुम्ही या काळामध्ये करत असाल तर तसे करणं त्यांच्यासाठी फायद्याचे ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.